देवा र देवा, समदा उन्हाळा सरलाय, आता तर जून महिना बी संपतीवर हाय, अजून या पावसाचा ठाव ठिकाणा नाही र. आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी करावं तर काय करावं? आता तूच काहीतरी मार्ग दाखव र बाबा. समद्या शेतकऱ्यांना तुझ्याकडूनच आस आहे र बाबा. आता आम्ही समधी तुझ्याकडं आस धरून बघणार र बाबा. समदा अरे बातम्यांमध्ये बघावं तर तिकडं महापूर, तिकडं महापूर, तिकडं दरड कोसळली, तिकडं दरड कोसळली, अन आमच्याकडे तर प्यायला बी पाणी नाही. आता तूच काहीतरी कर र बाबा. अरे बाबांनो, खा र, आलो म्या. तुम्हाला बी काहीतरी खायला खावं लागलं घालावं लागलं. घ्या घ्या, खा तुम्ही.
धनी व धनी.
अगं रकमे, आलीस तू?
वय वय आले. काय हो उन्हाचा तडाखा, येत होते तर पार काही ढग दाटून आले, इकडे आली तर एक ढग दिसेना.
वय वय, अगं कवडं ऊन हाय, पावसाळ्या दिवसामध्ये एवढं ऊन बरं नाही.
वय ते समजा असू द्या, तुमच्या जीवाकडे बघा आणि जरा दोन घास खाऊन घ्या.
वय वय चालतंय, पण रकमे तू नाही जेवत काय?
नाही नाही, तुम्ही जेवलात म्हणजे माझं पोट भरलं बघा.
वय काय? अगं रकमे, गेल्या उन्हाळ्यात पैशाच्या टंचाईमुळं तुझा दागिना गहाण ठेवलं होता त्या सावकाराकडं. आता ते कसं सोडवायचं?
अव तेच तर, गावात पण एवढ्या उसनवाऱ्या झाल्याय, गावात पण एवढ्या उसनवाऱ्या झाल्याय, माझ्या माहेरून पण किती मागावं. दादा मागच्या वेळेला म्हणत होता की माझे मागच्या वेळचे पैसे कधी देणार हाय.
अगं वय की सांगितलं दादाला, आपण काय कुठे पळून चाललोय वय? फेडू की त्याचे पण पैसे.
अव तसं नाही, पण उस इतक्या उसनवाऱ्या घेणं बरं नसतं.
नाही ग. अगं रकमे, आपलं पीक पाणी चांगलं आलं की आपण समद्यांच्या उसनवाऱ्या फेडू.
अव आपला उन्हाळ्यात तडाख्या उन्हाच्या तडाख्यामुळे एवढं नुकसान झालं या, त्याच्यामुळे तर आपल्याकडे आता बियाणं घ्यायला सुद्धा पैसे राहिले नाही.
वय ग, तो पण तर मोठा प्रश्नच आहे. आता आपल्याला बियाणांसाठी, खतांसाठी, पेरणीसाठी पैसा तर लागलच ना.
वय की ते माझे मागच्या वेळेला दागिना बी गेलं या, त्यामुळे आता तर पैशासाठी बी काय नाही.
वय वय, अगं आता आपल्याला कर्ज काढण्याशिवाय पर्याय नाही ग.
कर्ज? आधीच माझे दागिने दा गहाण ठेवून आलाय आणि आता काही कर्ज ठेवण्यासाठी, कर्ज घेण्यासाठी जे तोरण ठेवणार ते बी समजा जाईल.
नाही ग रकमे, मी तुला बोललो ना, आपण असा कष्ट करू की आपण समजा कर्ज फेडू.
तुम्हाला जे करायचं ते करा, मला नका सांगू.
वय वय, माझा निश्चय झाला या. सवड मिळाली की मी जातो बँकेत आणि घेऊन येतो कर्ज.
जाच तुम्ही.
आई, बाबा, मी शाळेतून आले.
काय ग बाळा, अरे काय झालं तुझ्या शाळात?
आज आम्हाला शाळेत नवीन नवीन पुस्तकं दिली आणि आई सगळ्या मुलींकडे नवीन गणवेश आहे. आमच्या टीचर रोज मला करतात नवीन गणवेश नाही म्हणून.
अगं बाळा, आपण पण घेऊ की थोडं दमानं.
होय की बाळा, तुला समज ठावाय. अरे पाऊस पाणी नाही, आपल्याकडं पैसा नाही. आला पैसा की आपण घेऊ की गणवेश तुला.
तुम्ही मागच्या वर्षी पण हेच बोलला होता.
अगं छकुले, मला बी काय कळना या पोरीचं.
काय ग? होय ना. अगं रकमे, तिचं बी तर बरोबरच आहे ना ग. तिला बी शाळेमध्ये गणवेश सांगितलंच असेल ना.
अव तिला पण समजायला हवं ना की काय एवढं पाऊस पडना, पैसा नाही आपल्या बाकडं.
होय होय, अगं रकमे, तिचं बी बरोबर आहे, पण आता आपल्याला पेरणीसाठी, खतांसाठी, बियाणांसाठी पैसे तर लागलच ना.
होय, ते बी बरोबर आहे की तुमचं.
जाऊ दे, मी आता कर्जच काढणार.
तू अहो आधीच एवढं उसनवारीला अजून हे कर्जाचं कुठून आणताय मध्ये?
नाही नाही, आता कर्ज काढण्याशिवाय आपल्याला काहीच पर्याय उरलेला नाही. आता आपल्याला कर्ज काढावंच लागल.
तुम्हाला जे करायचं ते करा, मी जाते.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
काय आप्पा, मग काय चालू? पेपर वाचताय पेपर. दाखवा आप्पा ही छडी माझ्याकडं. आप्पांचे डोळे म्हणजे लईच भारी. जुनं खाल्लंय त्यांनी, जुनं. हा ना, आता पहिलीच्या पोराला पाहावं त्याला सुद्धा चष्मा राहतोय. आप्पा, कसली बातमी वाचताय?
काय नाही हो, महापुराचीच बातमी आहे. या वेळेचं तर काही खरंच नाही, काहीच वेळेवर होत नाही. ऊन, पाणी, थंडी काहीच वेळेवर नाही हो, काहीच नाही.
अहो आप्पा, तुमचा काळ वेगळा ना हो. आताचा काळ काय तसा राहिला वय? निसर्ग चक्र बदलला आहे ना, नाही काय?
वय वय, आता जिथं पाऊस पाहिजे तिथं पडत नाही, जि- जिथं जिथं नको तिथं खूपच पाऊस पडतो. आणि आता उत्तराखंडामध्ये काय काय ढगफुटी झाली, नुसते माणसं नाही तर रस्ते सुद्धा वाहून गेले.
हो ना.
मला तर समजतच नाही बाबा, येडा वही पेन घेऊन काय करत राहतं काय माहिती.
अहो आप्पा, तो हवामानातील बदलाविषयी अभ्यास करतोय.
अभ्यास करून कुठं ना शोध लावणार आहे तो?
अहो आप्पा, हसू नका. मी काय संशोधन लावतो ते तुम्हाला मी सांगतो की मी वातावरणात बदल याविषयी संशोधन करीत आहे. या दुष्काळाचे परिणाम फक्त मानवावरच नाही, प्राण्यांवरही होत आहे. ते बिचारे प्राणी अन्न पाण्याच्या शोधासाठी शहरांमध्ये जात आहेत.
अरे हो, मी पण वाचलं होतं, नाशिकमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये एक बिबट्या आला होता.
वय वय, मी बी पेपरमध्ये बातमी वाचली होती. दुपारच्या वेळेस एक बिबट्या एक अ, लहान मुलाला भरपटत जंगलात नेलं.
वातावरणातील परिणाम कार्बन हाही एकमेव उपाय आहे. अ, व- अल्प व अत्यल्प भूधारकांच्या बाबतीत हा परिणाम अ, हा परिणाम अधिक जाणवतो. आपल्या भारतीयांमध्ये भूधारण असलेल्यांची संख्या सत्तर टक्के इतकी आहे. अ, हरितगृहातील वायू उत्सर्जनात अठ्ठावीस टक्के इतका वाटा येतो. यात तुम्हाला हसण्यासारखं वाटलंच तरी काय हो?
लई बडबड करत ना हो, लई बडबड करत. एक प्रश्न विचारावर शंभर उत्तर देते, एक प्रश्न विचारावर शंभर उत्तर देते.
हं, हसा तुम्ही मला. मी मा- माझ्या बोलण्याचं तुम्हा सर्वांना महत्त्व कळेल. जेव्हा त्या निसर्गाचा प्र प्रकोप होईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल.
हो ना, निसर्ग चक्र बदललंय. आता बघा ना, आपण पावसाची वाट पाहत आहोत, पाऊस पडतोय का? हा बघा सदा आला.
काय रे सदा, लयच काळजी दिसत आहे. एवढी गणगण कसली ले? आ आमच्या वहिनीशी भांडण झालं ना?
नाही हो, कसली भांडण की कसलं काय. अहो, इथं तर भांडाया बी वेळ नाही. तुम्हाला समज ठाव हाय, पाऊस पाणी काय पडत नाही, पण पेरणीसाठी, बियाणांसाठी, खतांसाठी पैसा तर लागलच ना. अहो, त्याच काळजीत होतो म्हणून बँकेत चाललो होतो कर्ज काढण्यासाठी. तुम्हाला काय माहिती हो, आम्ही शेतकऱ्यांची किती चिंता असते ते.
वय ना, आम्ही लष्करी तर शेती केलीच नाही ना.
नाही नाही हो आप्पा, तुम्ही बी केलीच की शेती.
मग सांग की पिकांसाठी कोणतं खत वापरतोय?
अहो आप्पा, ते आपला सरपंच.